मंत्री अब्दुल सत्तार आणि खासदार हेमंत पाटील यांची एकमेकांना शिवीगाळ करण्याची कथित ऑडिओ क्लिप काल व्हायरल झाली. जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीमध्ये दोघांमध्ये शिवीगाळ झाल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. याच पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठकीसाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या बैठकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जवळपास साठ पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शिंदेंच्या नेत्यांमधील भांडणं हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. या बैठकीआधी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी भाष्य केलंय. संजय शिरसाट नेमकं काय म्हणाले पाहूयात.
असं काय आ, होणार आहे की इतके पोलीस पहिल्यांदाच डीपीडीसीच्या बैठकीसाठी तैनात करण्यात आलेले आहेत, सुरक्षा बाळगली जात आहे?
नाही, तसं सुरक्षा बाळगायचं काही कारण नाही नव्हतं, परंतु मला मी स्वतः पाहतो की पोलीस जास्त प्रमाणात आले. कोणत्याही प्रकारचं भांडण इथं होणार नाही. अत्यंत शांततेने आणि खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक पार पडणार आहे. आणि लोकप्रतिनिधीला त्याच्या मतदारसंघातील किंवा त्याच्या विभागातील ज्या काही व्यथा मांडायच्या आहेत किंवा त्यांना जर निधी मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल तर त्यावर चर्चा निश्चित या ठिकाणी होणार आहे.
पूर्वानुभव पाहता केला असेल बंदोबस्त.
मागच्या सारखं काही अ, होईल असं वाटतंय?
नाही, तसं काही व्हायची काही शक्यता नाही.
अंबादास दानवे आणि पालकमंत्री सदानंद भुमरे एकमेकांच्या अंगावर मागच्या वेळेस गेले होते.
परवा दिवशीचा प्रकार
तो निधीच्या न मिळतो म्हणूनच भांडणं झाले.
नाही, ते त्यांचं समाधान झालेलं आहे. मला वाटतं आम्हाला दानवेंनी पण सुद्धा सांगितलं की आमचं समाधान झालं.
ते घेतो मी खाली.
म्हणून आता आज मला वाटतं भांडण होण्याचं काही कारण नसावं.
हिंगोलीमध्ये सुद्धा अब्दुल सत्तार आणि खासदारामध्ये कुटुंबामध्ये झाले. डीपीडीसी मध्ये हे भांडणं व्हायचं कारण?
डीपीडीसी मध्ये आमदारांना असं वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये आमदार असतील, खासदार असतील, की आपल्या मतदारसंघामध्ये जास्त निधी मिळावा, त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो आणि ते प्रयत्न करणं काही गैर नाही. म्हणून आता माझी सुद्धा त्यांना पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती असेल की सर्वांना थोडंसं विभागून जर निधी दिला तर चांगलं होईल.
दिला जात नाही.
द्यावा, दिला का नाही मला माहित नाही. मी कलेक्टरांना विचारणार आहे की सर्व तालुक्यावार काय कुणाला किती निधी दिला याचं थोडं स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल.
तुम्हाला मिळालं का? तुम्हाला मिळालं?
आता तेच मी पाहतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.